नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर आरती हरिभाऊ फुपाटे, भाजप जिल्हा अध्यक्ष पुसद. मला आज माझ्या आदिवासी समाज बांधवांशी हितगुज करायचे, बोलायचे आहे. आज पुसद, उमरखेड, वाशिम या जिल्ह्यांमध्ये जे खोटा नरेटिव्ह सेट होत आहे, त्या नरेटिव्हमध्ये असं सांगण्यात येत आहे की टी आर टी आयचा सर्वे होणार आहे. याची मी जेव्हा शहानिशा केली की लोक सांगत आहेत की टी आर टी आयचा सर्वे होत आहे, मी कलेक्टरांशी, आपल्या जिल्हा परिषद सी ओशी, पी ओ कार्यालयामध्ये, प्रकल्प कार्यालय आणि बी डी ओशी संवाद साधला असताना मला असं कळालं की कुठलाही सर्वे होणार नाही आहे. काही समाज बांधव चुकीचा प्रसार असा करत आहे या माध्यमातून की बाबा टी आर टी आयच्या सर्वेमध्ये आपल्या आदिवासी समाज बांधवाला काही प्रश्न विचारण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये आपलं आदिवासी आहोत हे आपल्याला दाखवायचं, त्यामुळे आपण काही देवदेवतांना न मानता किंवा देवदेवतांचे फोटो कुठले घरात न ठेवता हे जे चुकीची आणि खोटीची खोटी माहिती देत आहेत आणि त्या कारणाने लोकांना सांगत आहे की आपण आदिवासी आहोत आणि आपण जर हे असं काही केलं आणि दाखवलं तर आपलं आरक्षण जाईल. मला हे सांगायचं आहे की समाज बांधवांना ही चुकीची अफवा आहे, दिशाभूल करणाऱ्या गोष्टी आहेत. कुठल्या गोष्ट आपल्या घरामध्ये फोटो असल्याने आपण आदिवासी नाही असं सिद्ध होत नसतं. आपण जे आहोत ते आहोत. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि कोणीही आपलं आरक्षण कुठल्या गोष्टीमुळे घालवू शकत नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे. तो संविधान असं सांगतो की अनुसूचित जमातीचं आरक्षण दीर्घकाळ राहणार आहे. आणि समाज बांधवांना या निमित्ताने हेच सांगायचं आहे की आपण जेव्हा मांडतो, कुठल्या एखाद्या देवाची इष्टपूजा करतो, तर त्याच्यात काही चूक नसते, काही वावगं नसते, काही चुकीच्या गोष्टी नाही आहे. आपला समाज सुद्धा या गोष्टीत मानत होता आणि मानत राहणार. तर या गोष्टीचा तुम्ही कुठला बाऊ करू नका आणि आपण जे करतो आहे ते करत राहा, श्रद्धा ठेवा, एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द.